मग अशी काढलेला पसारा सगळे ॲड्रेस आहेत ना मम्मीनं, ते आता लावून ठेवले तिथं आणि पॅकिंग करायची म्हणून साईडला ठेवलेत. पण अगोदर मसाले आणि ते ते पॅक करते आणि ते चाललेत नीट कर. थरवाला उलथा पालथा त्याची थर. अरे रडची का त्यात कुठं खेळत माती वय ती.
काय बा करावं लागतं का ताय
बाळा बाळा.
बबड्या म्हणायचं. घ्यायचं काम, काय करायचं? सुनाला बाळा म्हणत जा. बबड्या कसं बघा उठून कामाला लागतंय. बबड्या म्हणायचं, चहा कर ग.
बाळा म्हणायचं. तुला काय आणायचं का माणूस? तुला काय आणायचंय?
हा, बाळाला काय करायचं? पैसे द्यायचं आणि बाळाला गोड बोलवून काम करून घ्यायचं.
हा, असं तसं तिला ड्रेस आणायचा असतो.
कात्री आणली का?
नाही, व्हिडिओ काढली.
कशाला नाही? इकडे चाललंय बघा वजन करायचं.
अगे ती कशाने कापते? अवघडच आहे बाबा.
मसाल्याचं वजन करायचं चाललंय मैत्रिणींना.
असं कसं
किती लागतं
ते दुमलायला का?
लाडू आहे आणि
काय 5 मार्च ना?
अरुंधती बापट आणि शीतलताई राठोड ह्या दोघींचं शेंगदाण्याचा लाडू पेंडिंगला होतं, 2-3 दिवस झालं.
हम्म.
तर हो का लाडू केलेला आहे.
केलं लाडू?
हा, संपला आता.
ओके, संपवलोय. आई, मग आमची एक 1 किलोची घे ऑर्डर.
तुमची का? अजून आम्हाला 1.5 किलो कमी पडलं, त्याच्यात आम्हाला पडलं येणं. तुमचं कुठं मध्ये?
लयच बाई कपट्यागत करतात.
अहो आम्ही कपटीच आहे.
बरं आता मला जेवता जेवता थांबवलंय तू, आता जेव का मी?
जेवा इथं मोबाईल ठेवा आणि जावा. झालं आमचं काम. लाईट टपाड्या हळकुंड आलं यावं मैत्रिणींना. हो का खणखणीतच आहे नुसतं. झाली हळद करून.
काय व? <laughs> टायली आली टायली. आमची सजाबाई आली मैत्रिणी अगं रानात.
बया.
अगं असू दे, त्याला काय होतंय?
हे बघ कसला होता.
काय काय घेऊन आली माहितीये का ती खायला? काय काय आणलंय ग?
मिरच्या, धन,
खायला घेऊन आली गहू,
ज्वारी, गहू, बाजरी.
ट्रॅक्टरवाल्याला कुकू लावू का कुणाला लावू आता?
हो,
आमचं तर बघ ना, उभाच राहू वाटत नाही कुठंच. मला सुसा नाही जाग ह्या कामाने काय. उराळायचं का?
नाही बाया तुम्हाला.
किती येईन की लावता? आलं बघा. हा?
टेम्पो होय.
का का फळक नाही लागलं? गहू आणि ज्वारी.
नारळ नसला तरी चालतो.
पूजा करते की भाऊजी, बसा.
ट्रॅक्टर उलटा झाला पूजाला.
हम्म?
ट्रॅक्टर उलटा झाला पूजाला.
असू दे.
नाही, राहू दे आता, तीच डोक्यात होतं पण तुम्ही म्हणला घाला इकडून घाला.
धना आणते. पहिलं धान्य घरी आणलं ना तर बैलांना भाकरी चारली जायची, खायला तुकडा चारला जायचा. आता आता काय चारायचं भाई? ट्रॅक्टरवाल्याला काय चारायचं भाऊजी? कुठं करू पूजा?
पुढं पुढं टायरला पाणी घालायचं.
हा. नारळ आज सोमवार आहे ना? नाही, बुधवार आहे आज. काय नाही मैत्रिणींनो, मीच आता व्हिडिओ काढणार आहे, मीच सगळं करणार आहे. करते आता पूजा.
लाकूड लाव हळदी कुंकू.
पहिलं आम्ही तात्या माल घेऊन आलं का नाही, त्या बैलांना खायला तुकडा एक भाकर चारायचं एक एक.
हा. हा, चारवलं.
त्यांची पूजा करायची.
आता नाही की.
एक एक मग पेट्रोलची बाटली द्यायची.
कुणाला? ट्रॅक्टरवर डिझेलवर चालतं ही.
हा, डिझेलची बाटली द्यायची मग एक एक.
चल, बस झालं. हो, पड माझा काढशील.
कुकू धर की तुला. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे ठीक 5:30, 5:45 आणि आम्हाला आता सध्या एवढी हळद भरायची, इकडं धना पावडर भरली या, ही एवढी मिरची पावडर भरायची, 3 घमेली ही मसाला भरायचा या, आणि तिकडं पण त्या घमेल्यात मसाला झाकलेला या, आणि मग पॅकिंग करायचं आहे. अजून खोबऱ्याचा खीस करायचा आहे आणि मग पॅकिंग करायचं आहे आणि मग कुरिअरला जायचं आहे.
ना देखो.
तेवढं नाही तर अजून पत्ता आहेत ह्यातमध्ये मैत्रिणींनो, असं झाकून ठेवल्यात म्या.
लय बघितलं का टेन्शन येतं.
हां, हे असं हे सगळे लिस्टच आहे हो का, हे पत्त्यांचीच लिस्ट आहे हो का. काय टेन्शन नाही घ्यायचं हो का. आणि तेवढं 100 एक पेंडिंगला आहेत अजून. ही 25 एक असते ना, ही 25.
म्हणजे कालच टॉनिक पॅकिंग नाही होती.
बाळा काल बी टाकलं होतं. माझा खेस काढलाय सगळ्यांनी मिळून. तुम्हाला प्लॅनमध्ये कधी एवढा राडा दिसत होता का? खरं बोला. आणि दारात पण माझ्या कधी तुम्हाला असं दिसत होतं का?
त्यांना घरात तरी दिसत होतं घरात कधी.
हां, ही बघू शकता, हे असं झालंय माझं. हे सगळं भरायचंय मैत्रिणींना. आणि फॅन लावलाय अजून वरनं का तर इथं ना अंगाची घाय आग होती, आग अंगाची.
आणि मिरची आणि मिरची पावडर पण आहे.
आणि आमचा आरू आलेला आहे आणि आमच्या आरूला मी आता लाडू देत आहे एक. आमच्या आरूला एक शेंगदाण्याचा लाडू असतो मैत्रिणींनो. धर.
तर कसलं असलं.
आणि कसं खुदकीर्ण हसलं. धर आत्या इकडे ये. आत्या काय देते रोज सगळ्यांना सांग?
लाडू.
कशाचा? डिंकाचा लाडू. त्याला चालत नाही, शाळेत नाही येतो. शाळा सुटली की तो खेळायला जातो. खेळून आला की इथं प्लॅटमध्ये येतो. आला हा, मला शनिवार रविवार आरूची आठवण येते.
त्याच्या शनिवारची आठवण येते मम्मी.
प्लॅनमध्ये आला की मला त्याचं ध्यान होतं. आणि माझ्या नाकाला ह्याला ना हळद लागली आहे, हे बघू शकता. हे असं नाणे नाही त्या. काय करू मेन ताय दोघीच, एक जण गुतली मसाल्याला आणि एक जणीने काय करायचं? फोन घ्यायचा, ऑर्डर घ्यायच्या, स्वयंपाक करायचा, झाडून काढायचं, पत्ता स्क्रीनशॉट काढायचं का हिच्याकडे द्यायचं का पॅकिंग करायचं.
गारांना कशी एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला कशी गाराणं गायती, तशी ही ना ऑनलाईन गाराणं गाते दुसऱ्या मैत्रिणीला.
मला अशी सक्की अशी एक सुद्धा मैत्रिणी नाही.
पण ना काय माझे केस तर झाले का?
सक्की मैत्रिणी मला एक सुद्धा नाही मैत्रिणींना, सक्की पक्की. कारण का सक्की मैत्रीण पक्की वैरीण असते, त्याच्यामुळे सक्की मैत्रीण कधीच नाही ठेवा.
सगळ्यांच्या सक्का मैत्रिणी पक्के वैरी नसतात काय? तुझी निघली तसली मग आम्ही काय करू?
आम्हाला मैत्रीण नाही, कुठं वैरण निघली?
हा, मग काय कसं म्हणते तू?
बरं, सॉरी सॉरी सॉरी.
सगळ्यांना मैत्रीण असतात आणि सगळ्यांच्या मैत्रिणी चांगल्या असतात. काय काहींच्या खराब निघल्या त्यात काय का नाही हो? चला पॅकिंग करा.
चला, इथंच पाच पळ्या तेल जळलं.
जाऊ का?
का गं? तुमच्यात काय चाललेलं असतं ग?
काय चाललेलं असतं पॅकिंग चालू.
म्हणजे पनीर भाजी असतं. कशाची पॅकिंग चाललेली?
काय काल तर लय पळा पळा, आज बी त्या तसंच. काल तर कुरडया, आज तर पनीर सगळं एकदम.
हा, अगं आमचं तो सामान तर काहीच नाही, सगळं बनवलंय, सगळं भरायचं. आणि मग आणि 3 दिवसाची ऑर्डर पेंडिंगला येते आणि अजून अजून पुढच्या तर तसंच येते. आणि बनवायचं लगेच संपतंय आणि लगेच भरायचं.
मग त्यात अजून कुरड्यात वाळवायचं ऑर्डर.
हां, मम्मीचा नंबर दिलाय की मी. मम्मी म्हणले असेल की बायांचा फोन येतात, रेट कमी करायचा फक्त. 400 रुपये गेलाय ना.
नाही, कमी नाही
आम्ही फक्त पॅकिंग करतो म्हणा.
बायांना नंबर देते तरी मी.
हा, मी असते तरी कुठं घरी आज.
कुरडयासाठी नंबर मागितला की कविताचा देते.
त्याला खाली काहीतरी ठेव ना त्याच्या.
डायरेक्ट कविताचा नंबर द्यायचा, तिकडं करा फोन म्हणायचे.
चालतं, यांची पॅकिंग मला चिटकवायची ती.
बस चिटकवते देतो. आमच्या घरी आज पॅकिंग आहे का नाही माहित नाही.
कुरिअरला कोण जायचंय?
आज कुरिअरला मम्मी जाईन बहुतेक. काकूनी बोलावलं मम्मीला.
का ग?
ती केरळवरून आल्यापासून गेलीच नाही तिकडे मम्मी.
कुठली काकी?
अगं मावशी,
कुरिअरवाले काकूनी.
कुरिअरवाले वय.
ती केरळवरून आल्यापासून गेलीच नाही आणि कुरिअरला.
हा, झाली बाई ह्याला गडबड. मधुरा लाडू.
हा त्या आहे का की तुम्हाला व्हिडिओ काढायचे का? आपली मम्मी व्हिडिओला भारी काढते.
मला फोन आलता एक जालन्यावरनं.
काय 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 झालं पाहिजे माहिती का मम्मी? व्हिडिओ काढायचे खाली माझा फोटो आला पाहिजे आणि वरती पप्पाचं नाव आलं पाहिजे आणि MH आलं पाहिजे.
जालन्यावरून फोन आलता आणि तुम्ही माझा हिडिओ काढा आणि हिडिओ टाका.
मॅडम तुम्ही व्हिडिओला भारी काढता म्हणले.
हा, आणि तुम्ही हिडिओ काढा आणि हिडिओ टाका माझा, आणि माझा फोटो आणि नाव आलं पाहिजे.
खाली मी आलो पाहिजे.
हा हा, आता मॅडमने तसंच करायचंय.
माझं का? बरं.
आणि काय नाही मैत्रिणींना, इकडं धना पावडर, तिकडं ती मिरच्या, इकडं मसाला आणि
इधर मसाला.
माझी अर्धा किलो तिला वाढ आहे, ती काही नाही.
तुम्हाला हे तर खजुराचं लाडू आमच्या ऑर्डरीच पडले, तीच होय नाही, हेच मसाला आम्हाला सुचून द्याय नाही काय.
आज सकाळी दुपारपर्यंत कुठला की संध्याकाळपर्यंत पॅकिंग, रातचं कुरिअर ऑफिसला, तिथून डायरेक्ट बुकिंग करून दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी घरी माझ्या बाईक मसाला.
पहिल्यांदा मी नाही, 3 वर्षात पहिल्यांदा रात्री मी 9:30ला खुडाकली होती. ए ती थांबा, राहिलंय किती राहिलंय बघू.
काय हुडकली होती?
रात्री 3:30 9:30ला खुडाकली होती रात्री मी पहिल्यांदा.
झोपलेली का?
हा, गपच पडली बाई. मैत्रिणींनो, हो का, ही सांडगं तुम्ही म्हणता चेहऱ्याला काय का धावती तीच. अहो ती आम्ही इकडं ठेवलं होतं ह्या ड्रावरमध्ये, ह्याच्यामध्ये सांडगं करून त्यामध्ये तिकडलं संपावतो ही असं ठेवल्यात. हो का, ही धना पावडर,
तेवढंच राहते ते नीट.
हो का, ही मसाला, ती मिरची पावडर, जेवढी कुठली तेवढी भरली या. इकडं ही मसाला दिसतोय का? आणि मला प्लीज ऑर्डरीला ना वेळ द्या,
मला
मला वेळ द्या. आमचं सर सुद्धा आल्यात येरवाळीच आज. तोपर्यंत ह्यांनी सगळं मसाला सिल्वरमध्ये आणि मिरची पावडर नका पॅक करू, फक्त मसालेच करा. एवढ्या सगळ्या ऑर्डरमध्ये मैत्रिणींना पावशेरची फक्त एकच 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 ऑर्डर आहे, एकच पावशेर मसाल्याची.
ए मम्मी बंद करती.
मैत्रिणींना ही मिरची पावडर दाजींनी तोपर्यंत सगळे मसाले पॅक केले. आणि तिकडं प्रतीक्षा हळद पॅकिंग करते. प्रतू हळद दाखव ग. तिकडं हिथं धना पावडर आहे. आणि आज आमच्या ना शक्यच नाही आहे, कारण का इकडे आहे ना असा अंधार पडला.
आणि एवढ्या ऑर्डरीमध्ये मसाल्याची आज पावशेर ऑर्डर आहे या.
नाही पप्पा, नाही पप्पा, पप्पा नाही.
काल तर एक बिन पाहुणं तुम्ही 5 मिनिटं प्लॅनमध्ये आला तर तुम्ही सैर बैर होताय. आम्ही कसं करायचं? इळ आणि माळ ह्यात मी असते, इरळ आणि माळ. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं असतं व्यस्त. तेव्हा तेवढं हळद दळली, तिकडं तसंच पडलंय. गंभीर तर म्हणते ना आम्हाला कालच्या धरणं आंघोळ्याच नाही त्या. केलं मैत्रिणींनो.
ऐका की, तिला पाठवायचं अजून
आणि मसाल्याचा एंड झालेला आहे. आणि एवढी पार्सल अजून पेंडिंग आहे इथं, ही बघू शकता एवढी.
नका मी धडपडून धडपडून निघ, माझा अकाउंट नंबर दिला बरोबर लागतं ना, आहे का नाही?
आणि ही एका ताईसाहेबांचं तर 8 किलोचं पार्सल आहे. काय काय आहे ते दाखवते. मसाला 5 किलो, जिरं 1 किलो, धना पावडर 1 किलो, खोबरं किस 1 किलो. ही देस पप्पा, ही चिटकावा. ही एका ह्याच्यात बसलं नाही, त्याच्यामुळे ही 2 पार्सल केली.
त्याला पिस आहे ना, इरत पिस करायचं आणि पॅकिंग करायचं.
आणि आज एंड झाला सगळा. म्हणजे जेवढं होईल ना तेवढा 30-35 किलो मसाला आम्ही करतोय. एवढा ठेवलाय फक्त चेक करायसाठी अस्मिता. आणि हा, आणि अस्मिता आली, काय म्हणती, आवडतात का मसाले?
घरात
एक नंबर मसाला आहे, एक
मसाला छान आहे का?
आमची लता आणि अस्मिता.
नंबर.
अस्मिता मी मैत्रिणींना सारखी व्हिडिओमध्ये म्हणते अस्मिता अस्मिता. मैत्रिणी म्हणत असते ना, कुठली अस्मिता आहे काय माहिती. तर ही आमची अस्मिता आहे ना. आणि लता किती दिवसापासून नेती का तू पण?
त्यांची मुलगी हे बाई, त्यांची मुलगी.
मी जसं चालू झालंय तसंच नेते की सारखं सारखं चालू.
खूप दिवस झालं नेती ती. आणि आता काय काय चालवलंय?
धना पावडर, मिरची पावडर, मसाला आणखी न्यायचंय काय काय, पण उद्या येईल.
येस,
मसाला अर्धा किलो.
आमच्या लताचा बी संपला या.
त्याला तुमचा अर्धा शिल्लक, अर्धा शिल्लक.
वस्तीवली पण नेतात मैत्रिणींना, तुम्हीच नाही ऑर्डर टाकत. हा, साड्या न्यायच्यात आहेत ती.
साड्या न्यायच्यात, दोन साड्या न्यायच्यात.
छान आहेत ना साड्या?
साड्या भारी बघून घेऊ आधी.
आणि क्वालिटी पहिल्या दिवसापासून होती तशीच आहे ना ग, काय बदल केलाय का?
मसाला काय नाही बदल, एक नंबर मसाला.
हा. आणि लता तुला कधी ग न्यायचंय? उद्या?
ठीक आहे, आता काढल्या बाजूला.
तेवढाच राहिला होता. बरं द्या तिला अर्धा किलो मग.
कशाला ठेवतो?
द्या अर्धा किलो लताला.
उगा शिळा करा व्हायला, आहे का नाही?
ये आणि चल साड्या दाखवते. ज्या ज्या ताईसाहेबांचं गाऊन आले इथं त्यांचं त्यांचं आता पॅकिंग करून टाकायचं तिथं. हो का ताईसाहेब? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. आज 11 गाऊनची पार्सल पॅकिंग होणार आहे. हे 3 आहेत मैत्रिणींनो, हे 2 आहेत आणि हे बाकीचे एक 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 आहे. हे असं पार्सल पण जातात आपलं गाऊनचं. ह्याचं मसाल्याच्या प्लॅनमधनं आता इकडं आली. आता वाजलं तर त्या किती 8:30. आणि आता हिथं काम चाललंय. लता बरं गप्पा हाणत हाणत. <laughs> काय खरेदी केलंय आमच्या लताने आज? तर ही साडी
कशा वाटते?
सुंदर आहे.
हाय.
हो, आणि ती पहिली साडी कशी काय ग म्हणले, काय म्हणतात ग बायका?
साडी लयच भारी वाटते ना. आणि त्याची निर्याण आणि पिन पण लगेच येते.
ही पण तशीच आहे का?
पश्मिना साडी. हा, मग ते सुतावरून तर मी म्हणलं आता ही मला घ्यायची.
ते खोलून दाखव की सगळ्यांना.
मला.
मैत्रिणींनो, ही लतानी घेतली, अस्मितानीच घेतली होती. आता ती उद्या यायची, तिला आल्यावर ती दुसरी देईन किंवा ह्यातली मागवण. आणि माझ्या कुठल्या ताईसाहेबांना पाहिजे नसेल तरी स्क्रीनशॉट काढा. ही काय सुरतवरनं मला 5-6 दिवसात मिळतात, मी तुम्हाला पोच करेन, काय अडचण.
सूत लय भारी आहे अहो.
आणि अशी पूर्ण खोलून दाखव वाटलंच तर, त्याचा ब्लाऊज पीस वगैरे सगळं खूप सुंदर आहे. आणि त्याला स्टोन आहे बरं का, बारके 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 ते चमकतात इथं.
हो,
हा का? जर ही साडी कोणाला पाहिजे असेल तर मला स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला नक्की मिळून जाईल. आणि रिजनेबल रेटमध्ये, जास्त पैसे नाही, काय नाही, काय नाही.
हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस पण खूप छान आहे अहो.
ब्लाऊज पीस पण किती हो, आणि मोठा आहे.
ठीक आहे,
म्हणजे मी ज्या साड्या आणत होते त्याच्यापेक्षा ही साड्या भारी येतात.
मोठा आहे आणि फुल बाह्याचा ब्लाऊज होईल ह्याचा.
हां हो.
पण बाह्याचा ब्लाऊज होईल.
आणि माझं हे चाललंय असं पॅकिंग करायची गाऊनची. आलती आता मसाला न्यायला आलती.